नाही. तुम्ही वेगवेगळ्या व्यक्तिगत टिप्पा टिप्पणी करण्यावर निवडणूकला लक्ष घालण्यापेक्षा विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीत सामोरं गेलं पाहिजे. आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा समाजासाठी काय केलं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळे सगळ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, एकदा विश्वास ठेवा रे, एकदा एकदा विश्वास ठेवा. हात वर करून सांगा मला, याला तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवू ना. तुमची कॉलर टाईट होईल ज्यावेळेस महाराष्ट्रात फिरताना, राज्य देशात फिरताना लोकांनी ज्यावेळेस हा हे बाळासाहेबांचा आवाज आहे. हे माणूस लय हटके. हा, त्या दिवशी रात्री 11 वाजता आमच्या एका कार्यक्रमाला उपस्थित. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही एकदा विश्वास ठेवून बघा, अभिमान वाटेल तसं काम करून दाखवील. ज्यावेळेस तुम्ही राज्यात फिरताना, देशात फिरताना नगर दक्षिण आणि अहिल्यानगर दक्षिण सांगितलं, लोकांना तुमचा खासदार एक नंबर काम करतो. काम करणारा माणूस आहे राव, हटके माणूस आहे. लोक बघितलं ना, आमदार पद मिळालं, लोकांची संपत्ती वाढती, माही बघितली का? त्याला आमदार होऊन 35 लाख रुपये कर्ज बाजार झाले मी. म्हणजे आमदार व्हायच्या आधी जरा परिस्थिती जरा बरी होती. हे संपत्ती सत्य प्रेम करणारा माणूस नाही, मी माणसावर प्रेम करणारा माणूस आहे. माणसावर प्रेम करणारा हे सत्ता बित्त्याच्या मागे पळत नाही आणि पैशाच्या मागे कोण पळतो? काय लागत खायला? अर्धी भाकर एका टायमाला, संध्याकाळी अर्धी भाकर, तिथं कोणी देतं चालता चालता. अरे लोकांसाठी करायचं. ही भूमी छत्रपती शिवरायांची भूमी, ही साधू संतांची भूमी आहे. ज्या साधू संतांनी समाजासाठी गाडून घेतलं त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी केली जाते. अरे आपण सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काहीतरी केलं पाहिजे आणि समाजाचं कमीत कमी 50 वर्ष लोकांना नाव घेतले पाहिजे. नुसतं मोठ्यापणाच्या गप्पा मारण्यापेक्षा लोक म्हणले पाहिजे, अरे खरंच माणूस होऊन गेला. एवढं समाजासाठी काम करणे ध्येयवेडे माणसं आहेत आम्ही, ध्येयवेडे. एवढं तुम्ही 13 तारखेला अशी काय तुतारी वाजवायची ना, त्याचा आवाज कुठे गेला पाहिजे? ते दिल्लीत बसलेले आहेत ना, यांनी लय नाव ठेवले भारी. <laughs> दिल्लीवाल्यांचं काहीतरी ठेवलं ना, दिल्लीला असा आवाज गेला पाहिजे ना, दिल्लीवाल्यांच्या डायरेक्ट कानठाळ्याच बसल्या पाहिजे आणि आदले मधले तर उडूनच गेले पाहिजे.
बरोबर आहे ना? आता कसा जोश आहे सगळ्यांच्या सभेत, सगळ्यात जोश आहे ना. पण हा जोश 13 तारखेला 5 वाजेपर्यंत टिकून राहायला पाहिजे ना. हा, आणि इथं लय शिट्ट्या मारण्या, लय घोषणा दिल्या, असं जुळणार नाही, असं खोटे प्रेम नाही करायचं. 13 तारखेला 5 वाजेपर्यंत नुसता फोन जरी केला तर यंत्रणा अलर्ट पाहिजे ना सगळी. आणि जे सांगत ना यंत्रणा बिंत्रणा, यंत्रणेला एकदा सांगा तुमच्याकडे यंत्रणा असेल डब्या डुब्यावाली, आमच्या कडू साहेबांच्या भाषेत. पण आमच्यासारखे जीवाभावाचे लोक निलेश लंके बरोबर आहे. आणि हा इतिहास आहे महाराष्ट्राचा, हा भारताचा इतिहास आहे. ज्या ज्या वेळेस क्रांतिकारक घराघरातला क्रांतिकारक बाहेर आला ना, इंग्रजांना चलो जाऊचा नारा दिला आणि इंग्रजांना काढून दिला, भारत स्वातंत्र्य झाला. हे तर लय सोपं आहे. हे तर सगळ्यांनी निवडणूक हातात घेतलेली, जनतेने निवडणूक हातात घेतल्यानंतर काय होत नाही. म्हणजे दुनिया बदल गई है, झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए. कशाला पाण्याचं काळजी नका करू. पाणी ज्यांच्यात आहे ना तोच पाणी सोडणार आहे. ज्यांच्यात पाणी नाही ना त्यांच्या कोणा अपेक्षा नका धरू. आम्ही आहे ना दोघं पाणी सोडायला. अरे कोण कसं पाणी सोडत नाही ना, तुम्ही काळजी नका करू. याला नाही ते ताईत असतात ना ते, तुम्ही काळजी नका करू. मी आमदार झालो पारनेर मतदारसंघात एक दिवस पाण्याची अडचण नाही येऊन दिली. तसा दक्षिणेचा खासदार झाल्यावर काय कुठं पाण्याच्या अडचण यावर राव, नाही सरळ करून टाकलं ना सगळं. आपलं नातं शेतकऱ्यांशी, शेतकरी खुश तर आपण खुश. हे तर एकदा गुन्हा दाखल झाला शेतकऱ्यांसाठी, आपण जेलमध्ये जाऊ शकतो, तुम्ही काय काळजी करू नका. आपण लय खंबीर आहे, हा पक्का आहे. आमच्या तर आता साम्य आहे. प्राजक्त दादा जरा हुशार आहे, प्राजक्त दादा हुशार आणि मी जरा थोडा अशी जोडी जुळते ना, दोन्ही हुशार असल्या खटके उडत्यात, आहे का नाही साहेब? दोन्ही हुशार असल्या खटके उडत्यात. जरा दादा हुशार, दादा मला मार्गदर्शन करायला आणि मी लढायला आहे ना खंबीर, बरोबर आहे का नाही? हा, हे तर शोले की दोस्ती आहे. जय विरो असल्यानंतर काय काळजी करू नका. आणि दुधाच्या भावाचं ना 13 तारखेला मतदान आहे. किती? 13 तारखेला माझ्या हात गुंतलेले दगडाखाली. आता वाट पाहून मी कुठं काय चूक करतो, मला तर 13 तारखेपर्यंत जेलमध्ये टाकून देते. यांना लय गैरवापर चालू आहे सत्तेचा बरं का, तुम्ही सुद्धा जपून राहा. खोटे नाटे हे थांब रे, सगळ्यांना हिसाब मी करतो, थांब नको काळजी करू. हे गुंडगिरी गुंडगिरी हे सगळं उकळून पेलोय भाऊ, म्हणून तर आमदार झालोय, ग्रामपंचायत सदस्य तर आमदार. हे सगळं का फुकट आहे का? ग्रामपंचायत सदस्य 10ला 2010 ते 11ला सरपंच, 12ला पंचायत समिती सदस्य, 14ला उपसभापती, 17ला जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा नियोजन, 19ला डायरेक्ट आमदार आणि 24ला डायरेक्ट खासदार.
हे सगळं उकळून पेलो म्हणूनच आहे ना. नाद करायचा पण आमचा नाही करायचा. आमच्याकडे पण लय कुणी म्हणत असन, माझं पण सगळ्यांना विनंती आहे, टीका टिप्पणी करा, लय कमराच्या खाली टीका टिप्पणी करायच्या भानगडीत पडू नका. आमच्याकडे पण सगळं आहे. हा, एवढं राजकारणात जरा संयमाने राजकारण घ्यायचं. निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने निवडणूक लढवा. आमचं काय तुम्हाला विरोध आहे का? लय तुम्ही व्यक्तिगत जीवनावर एकमेकाच्या जीवनावर घसरायचा प्रयत्न करताना काचाच्या घरात राहताय तुम्ही, हे पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो. बरोबर आहे ना कानडे साहेब? हा हा, चार टन प्लेनने कोण कुठं हे आपल्याला नाही. आपण संयमी. मी पवार साहेबांचा मावळा आहे. पवार साहेब मी काय थोडं चुकीचं बोललो गेलं कान धरत्यान मग हे नीट राहा. हा, नाही तर गाडीतच घालून घेऊन जाते. त्याच्यामुळं आपण पण जरा आक्रमकपणा कमी करतोय. आपला हेडमास्तरच आपलं जरा संयमी येतं, आपणच संयमान राहायचं. पण हेडमास्तर कसं आहे, एक गुगली टाकली तर डायरेक्ट महाविकास आघाडीचं सरकारच होते. हा हा, कुणी म्हणत होतं का काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, का हो गाडे सर? पण डायरेक्ट पवार साहेब. हा, पॉवर is the Pawar आणि पवार is the power. साहेबांनी असती गुगली आता पडणार आहे ना साहेबांचे, डायरेक्ट केंद्रात महाविकास आघाडीचं सरकार आहे का नाही? आणि 4 तारखेला असा निकाल लागणार आहे ना आपला, अशी बातमी येणार आहे टीव्हीला. काय? नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर लोकसभा निवडणुकीचे विजयी उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके जायंट किलर, अशी बातमी येणार आहे. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर ज्यांना ऐकण्यासाठी आपण सगळेजण आसुसलेलो आहोत असे या भारत देशाचे नेते मंडळी, आजही देशाचा कृषी मंत्री कोण असा जर प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्याला विचारला, ज्यांचं नाव येतं असे सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, महाराष्ट्राची अस्मिता. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
आपल्या सगळ्यांचे उमेदवार ज्यांचं भाषण आपण आत्ताच ऐकलं ते श्री निलेश लंके, माजी खासदार प्रसादराव तनपुरे, आमदार लहू कानडे, ज्यांचा विचार आपण आत्ताच ऐकले ते प्रादेशिक आमदार प्राजक्त तनपुरे, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, जिल्हा अध्यक्ष राजेंद्र फाळके, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अरुण कडू, आपचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र आढाव, रावसाहेब म्हस्के, संजीव फजले, अशोक बाबर, व्यासपीठावरचे सगळे सहकारी आणि उन्हामध्ये या ठिकाणी बसलेले आपण सगळे बंधू भगिनी. निवडणूक आली येत असे फार वर्षांनी. यावेळची निवडणूक नेहमीच्या निवडणुकीपेक्षा वेगळी आहे आणि विशेषतः या मतदारसंघामध्ये आणखी वेगळी आहे. एक वेळ देशाचा विचार ज्यावेळेला आम्ही करतो त्यावेळेला 10 वर्षे ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्यांनी काय भूमिका घेतली, काय सांगितली आणि काय केलं याचा हिशोब हा मागण्याच्या संबंधीची ही निवडणूक आहे. मला आठवत आहे, 5 वर्षाच्या पूर्वी, 10 वर्षापूर्वी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अनेक ठिकाणी जात होते आणि डॉक्टर मनमोहन सिंगांच्या टीका करत होते. त्यांचं भाषण जे ऐकलं, माझ्याकडे त्याची कॉपी आहे, आता मी शोधत होतो, मिळालं नाही. त्यांचं भाषण जर ऐकलं तर एकच सांगा, महागाई महागाई महागाई. आणि त्यांनी सांगितलं की माझ्या हातात सत्ता द्या, 50 दिवसाच्या आत 50% किमती कमी करतो. पेट्रोलचा दर काय होता? 71 रुपये लिटर त्यावेळेला. त्यांचे 50 दिवस आहे, पण 3650 दिवस झाले. आज काय भाव आहे? तो जो भाव 71 होता तो आज 106 झाला. हा 50% हिशोब. या पद्धतीनं महागाई केली. घरामध्ये स्वयंपाक करायला गॅस लागतो. 2014ला गॅसची किंमत काय होती? सिलेंडरला 410 रुपये. 50% कमी करण्याचं वचन मोदींनी दिलं होतं. आज तो भाव 1160, दुसरीपेक्षा जास्त जास्त. तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली की या देशामध्ये शिकलेले तरुण आहेत, नोकरी नाही, त्यांच्या हातावर मी काम देणार आणि 2-2 कोटी नोकऱ्या तयार करणार.
या जगामध्ये एक संस्था आहे, सगळ्या देशांनी काढली, तिचं नाव इंग्रजीमध्ये ILO, international labour organisation. आणि तो जगाचा कामगारांचा आणि बेकारांचा अभ्यास करतो. त्या संस्थेने अभ्यास केला आणि हिंदुस्थानचा अभ्यास त्यांनी मांडला जगाच्या समोर की या देशामध्ये 100 तरुण घेतले त्यातले 87 तरुण आज नोकरीला वनवन हिंडतायत आणि दुःखी परिस्थितीत आहे. बेकारीचा प्रश्न नाही. काय या लोकांनी नक्की केलं? ते सांगतात मोदींची गॅरंटी, ही यांची गॅरंटी टिकाऊ नाही आहे. त्यांच्या गॅरंटीचा चेक चालत नाही, तो वापस येतो. आणि म्हणून ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे त्या लोकांनी आज या देशाच्यासाठी खऱ्या अर्थाने काही केलं नाही. काही गोष्टी केल्या आणि त्या गोष्टी केल्या म्हणजे सत्तेचा गैरवापर. आज अनेक लोक आम्ही बघतो, ईडी हे नाव लोकांना माहीत नव्हतं. ईडीच्या केसेस करतात, CBIच्या केसेस करतात, करप्शनच्या केसेस करतात, खोट्या केसेस करतात. अनेकांना केसेस केल्या. माझ्या केस केली होती. कशासाठी माझ्या केस केली? तर राज्य सरकारी बँकेमध्ये काही झालं त्याच्यात माझ्या केस केली. मी राज्य सहकारी बँकेचा सभासद नाही, राज्य सहकारी बँकेत मी कर्ज कधी आयुष्यात काढलं नाही, त्या बँकेत कधी गेलो नाही. माझ्याही केस केली आणि नोटीस आली या ईडीच्या ऑफिसला. इथं येतो म्हणजे निघालो यायला. पळत पळत सगळे अधिकारी आले, हात जोडले, येऊ नका येऊ नका, आमच्याकडून चुकून येतो गेलं. मी म्हणलं नाही, आम्ही आता आल्याशिवाय सोडत नाही. शेवटी ती नोटीस थांबली त्या ठिकाणी. पण मोदी साहेबांनी त्यांच्या विचाराच्या विरुद्ध जो वागतो त्याच्यात तुरुंगात घालण्याच्यासाठी या ईडीचा गैरफायदा हा ठिकठिकाणी घ्यायला सुरुवात केली. आज दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव, तीनदा मुख्यमंत्री म्हणून निवडून आले. त्यांचं वैशिष्ट्य हे साधा माणूस, लहान कुटुंबातला, आर्थिक परिस्थिती साधी, पण लोकांच्याशी बांधिलकी होती. त्यांनी आपल्या राज्यामध्ये दिल्लीमध्ये शिक्षणाची सोय इतकी चांगली केली की शिक्षणाचा त्यांनी बाजार थांबवला.
आरोग्याच्यासाठी कुणी आजारी पडलं की सवलती सोयी इतक्या चांगल्या दिल्या आणि त्यासाठी पैसे घ्यायचे नाहीत हे धोरण ठरवलं. घरगुती वीज कमी केली, घरातील पाण्याचे दर कमी केले आणि त्याचा परिणाम आज तिथली दिल्लीची जनता त्याच्यावर खुश आहे. त्या अरविंद केजरीवालनी काही टीका केली केंद्र सरकारवर, आज त्यांना तुरुंगात टाकली. देशाचा राजधानीचा मुख्यमंत्री आज तुरुंगात आहे. तीच गोष्ट झारखंडमध्ये, झारखंड आदिवासींचं राज्य, त्या आदिवासींच्या राज्याचा मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करणारा, रांची ही त्यांची राजधानी, तिचा चेहरा बदलण्याच्यासाठी यांनी कष्ट केले, केंद्राची मदत मागितली, केंद्राने मदत दिली नाही म्हणून मोदींच्या टीका केली. आज तो मुख्यमंत्री तुरुंगात आहे. मुख्यमंत्री दोन दोन राज्याचे तुरुंगात. पश्चिम बंगाल ममता बॅनर्जी त्या ठिकाणी आहे. चांगलं काम करणारी सामान्य कुटुंबातली भगिनी आहे. तिच्या मंत्रिमंडळाच्या 3 लोकांना अटक, दिल्लीच्या मंत्रिमंडळाच्या 3 मंत्र्यांना अटक. म्हणजे सत्तेचा वापर लोकांचे संसार उभे करण्याच्यासाठी न वापरता त्याचं जीवन उद्ध्वस्त कसं होईल त्यासाठी वापरणं ही भूमिका आज नरेंद्र मोदींनी केली. ही हुकुमशाहीच्या रस्त्याने आपण चाललेलो आहे. आज लोकशाहीचं राज्य आहे, संसदीय लोकशाही आपण स्वीकारलेली आहे. असं असताना त्या हुकुमशाहीच्या रस्त्याने जायचा प्रयत्न एखादा प्रधानमंत्री करत असेल तर भले आज त्यांच्या हातात सत्ता आहे, पण निवडणुका झाल्याच्या नंतर त्यांचं हे सत्तेचं सिंहासन आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही आणि तो निकाल या ठिकाणी आपल्या सगळ्याला घ्यायचा आहे आणि त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची. हे झालं देश पातळीचं. नगर जिल्ह्याचं काम वेगळंच असतं. इथे काही मंडळी आहेत अनेक वर्षाच्या पासून सांगतात 50 वर्षाची सेवा करतोय, मला माहिती नाही किती वर्षाची सेवा करतात, पण ऐकलोय ते वेगळं ऐकायला हवे. काय असं महत्त्वाचं काम त्यांनी केलं. आम्ही अभिमानाने सांगतो की देशाचा फायदा सहकारी साखर कारखाना अण्णासाहेब शिंदे, धरणराव गाडगीळ आणि पद्मश्री विखे पाटील यांनी काढला. आनंद आहे आम्हाला, अभिमान आहे आम्हाला. पण नंतरच्या पिढीने काय दिलेलं आहे? आज ते सांगतात अनेक गोष्टी, पण त्यांचं एखादं वागणं कसं? दुसरी पिढी, तिसरी पिढी आज आली, आज अनेक लोक मला सांगतात की सत्ता इतकी डोक्यात गेलेली आहे की वडिलांना माणसाला सुद्धा इज्जतीनं वागायचा स्वभाव नाही या लोकांना. टीका टिप्पणी करायची, कुणावी करायची, अनेक गोष्टी करायच्या आणि त्या गोष्टी अशा करायच्या की त्याचा गैरफायदा कसा घेता येईल त्या पद्धतीने करायचा. एकेकाळी हा जिल्हा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जायचा, अजूनही आहे काही प्रमाणात. आणि म्हणून अनेक धरणं आपण आखली. मला आठवतं की आम्ही लोकांनी लक्ष घातलं, जिल्ह्याच्या नेत्यांनी लक्ष घातलं आणि निळवंडे धरणाच्या संबंधीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आणि हेतू हा होता, विशेषतः राहुरी, संगमनेर, राहता, अकोले, सिन्नर या भागातल्या, जिल्हा भागातल्या, दुष्काळी भागातल्या शेतकऱ्यांची जमीन ही बागायत कशी करता येईल त्यासाठी हा प्रकल्प होता. आणि त्या काळात तुम्हाला लोकांना फारसं माहीत नसेल कदाचित की ही योजना व्हावी म्हणून एक परिषद झाली. त्या परिषदेमध्ये दत्ता देशमुख होते, एक मोठे नेते होते या जिल्ह्याचे, पाण्याच्या बद्दलचे तज्ज्ञ होते. आणि त्या कामराव दत्ता देशमुख यांनी या धरणाची बाजू मांडली. आज जे उमेदवार आहेत त्यांच्या वादवडिलांनी त्या धरणाला विरोध केला. दत्ता देशमुखांनी स्वच्छ सांगितलं की या ठिकाणी धरण होईल, कालवे होतील आणि शिवारात पाणी जाता येईल. आणि त्याबद्दलचा निकाल त्या ठिकाणी घ्यायची भूमिका घेतली. ते निळवंडे काही कामं अपुरी अजूनही पुरी नाही, पण एक निळवंडे इथं दुष्काळ हातवायला उपयोगी पडत होतं तर त्याला आवर घाल, ते न होईल याची काळजी घे. कसले राजकारण हे? हे राजकारण ज्यांच्या हातात सत्ता आहे आणि जे आज पुन्हा लोकसभेला जायचा प्रयत्न करतात त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी केलं, हा या जिल्ह्याचा इतिहास आहे. अनेक गोष्टी सांगता येतील. मुळा प्रवरा वीज कंपनी, देशाची पहिली वीज कंपनी, एकेकाळी चांगली चालली होती, आज काय स्थिती आहे? बंद. हा कारखाना तनपुरे साहेबांनी, दादासाहेबांनी काढलेला राहुरी साखर कारखाना एकेकाळचा महाराष्ट्राचे जे उत्तम कारखाने होते त्याच्यात त्यांचं नाव होत होतं. त्या कारखान्याच्याबद्दलचं हे वैशिष्ट्य होतं. मला आठवतं आहे की आम्ही तरुण होतो, युवक काँग्रेसमध्ये काम करत होतो, त्यावेळेला या कारखान्यावर सर्व महाराष्ट्राचे नेते एकत्र झाले होते. या कारखान्यावर यशवंतराव चव्हाण आले होते, त्यावेळीचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक आले होते, त्यावेळीचे सगळं मंत्रिमंडळ या ठिकाणी आलं होतं. आणि त्याचं कारण उत्तम सहकारी संस्था कशी चालवतात ही पाहायचं असेल तर राहुल्याला गेलं पाहिजे. हा इतिहास आहे राहुलचा आणि तो कारखाना आज या लोकांनी त्याची काय वाट लावली हे काही मी सांगू इच्छित नाही. याचा अर्थ एकच आहे, चांगल्या गोष्टी चालून द्यायच्या नाही. आणि त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आज या ठिकाणी झाले. देशामध्ये आणि राज्यामध्ये ठिकठिकाणी मेडिकल कॉलेज काढायचे निर्णय घेतले, अनेकांनी घेतले, चांगले कॉलेजेस काढली, सरकारी कॉलेजेस काढली, देणगी प्रकार नाही. पण इथं ते होऊन दिलं नाही. त्यांनी आपलं खाजगी एक नाही दोन कारखाने काढले आणि त्या कारखान्या मेडिकल कॉलेज काढली आणि त्या कॉलेजमध्ये प्रवेश कसा होतो याची माहिती माझ्यापेक्षा कदाचित तुम्हा सगळ्यांना असेल, म्हणून मी त्याच्या खोलात जात नाही. पण या सगळ्या गोष्टी एकच सांगतात की सत्तेचा गैरवापर, दमदाटी, सामान्य माणसाला घाबरून सोडायचं. पण मी आता सांगू इच्छितो की आज या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने उमेदवार असा दिला तर दिसायला फाटका आहे, 10 बाय 10च्या खोलीत राहतो, पण काय गडी आहे, निवडणूक होऊ द्या मग दावी खरं त्यांचं सर्व. आणि त्यामुळे त्या उमेदवाराच्यामुळं आज एक उत्तम प्रकारची व्यक्ती या ठिकाणी तुमच्यासमोर सादर केली आणि जी काही संकट आहेत ती संकटं दूर करण्याच्या उद्देशी ताकद या फाटक्या माणसाच्या उद्या आहे. आणि म्हणून उद्याच्याला कापूस उत्पादकांचा प्रश्न असेल, सोयाबीन उत्पादकांचा प्रश्न असेल, तूर आणि कांदा उत्पादकांचा प्रश्न असेल, बेरोजगारांचा प्रश्न असेल किंवा स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी झालेले मुलं मुली त्यांचं दुखणं असेल, या सगळ्या दुखण्याला उत्तर आज निलेश मोदी आहे. त्या निलेश मोदीच्या मार्फत हे काम होऊ शकतं. आणि म्हणून सांगितलं जातं कोणत्या भाषेत बोलणार, मगाशीच मी सांगितलं तिथं 18 भाषेत बोलता येतं, तिथे 18 भाषेचे अनुवादक असतात, कानाला मशीन लावता येतं. मी मराठीत बोललो तर कर्नाटकाचा माणूस असो, तामिळनाडूचा माणूस असो, काश्मीरचा माणूस असो, त्याला त्याच्या भाषेत माझं भाषण हे सांगितलं जातं. आणि माणसांना प्रधानमंत्र्यांना सुद्धा सांगितलं जातं. आणि त्यामुळे मी इंग्रजी बोलतो त्यामुळे मी फार शहाणा झालो असं काही समजायचं काही कारण नाही. ते तुमचे इंग्रजी तुमच्या तुम्हाला दाखवा, आम्हाला इथं फाटका माणूस पण फाटक्या समाजाच्या हिताची जपणूक करणारा आणि मराठीमध्ये अगदी आमच्या गावरान मराठीमध्ये बोलणारा माणूस त्या ठिकाणी हवा आणि तो आज आम्ही या ठिकाणी निलेशच्या रूपानं तुम्हाला सगळ्यांना दिला. त्यांना मोठ्या मताने विजयी करा. त्यांची खूण तुतारी वाजवणारा माणूस, त्याचा ती घोटाळा केला लक्षात ठेवा. हे लोक घोटाळे करायला फार हुशार आहेत. त्यांनी आणखी एक माणूस वीरचा उभा केला, त्याने नुसती तुतारी दिली, नुसती तुतारी, माणूस नाही, नुसती तुतारी. आपली खूण काय? तुतारी वाजवणारा माणूस, माणूसही पाहिजे, तुतारी पाहिजे. यांनी लक्षात की नुसती तुतारी ठेवली, नुसती तुतारीचा आवाज दिल्लीला पोचणार नाही. दिल्लीला आवाज पोचायचा असेल तर ती तुतारी कोण फुकली पाहिजे, त्यासाठी माणूस पाहिजे. आणि म्हणून तुतारी वाजवणारा माणूस ही खूण निलेश लंकेंची आहे. त्याला मोठ्या मताने विजय करा. आणि आणखी माझ्या तीन चार सभा आहेत, त्यामुळे अधिक न बोलता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पवार साहेब. यानंतर किरण खरे पाटील यांना.